लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर सर्वच उमेदवार आता या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरलेत आणि आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते अशोकजी हिंगे आहेत, स्वतः उमेदवार आहेत. कसं पाहताय? खरं पाहिलं तर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे हे देखील मराठा समाजाचे आहेत, तुम्ही पण मराठा समाजाचे आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष देखील पाहायला मिळतोय. ओबीसी नेत्या म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जात आहे. खरं तर याच्यामध्ये मताची विभाजन वगैरे असं काही होऊ शकतं?
सर्वप्रथम मी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांना धन्यवाद देईन की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. राहायला माझ्यासमोर जे उमेदवार आहेत, तुम्ही ज्यांचं आता नाव घेतलं, राष्ट्रवादीची मतं विभागली जातील, त्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मराठा समाजाचं मतं मागायचा अधिकार नाही. मराठा समाजासाठी 30 वर्षापासून लाठ्या काठ्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये जन्म झालेला माझा मी कार्यकर्ता आहे. मग ते मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, बीडची सभा असेल किंवा मुंबईचा लाँग मार्च असेल किंवा अंतरवाली सभा असेल, तिथं जर बजरंग सोनवणे हे कुठंतरी सहभागी झालेले असतील तर त्या दिवशी मी उमेदवारी पाठिंबा घेईल आणि त्यांना पाठिंबा देईल. ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये आमच्या माता भगिनीवर हल्ला झाला, पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी लाठीचार्ज केला, गोळीबार केला, त्यावेळेससुद्धा त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी बजरंग सोनवणे जिल्ह्याचे नेते आम्हाला कुठे दिसले नाहीत. त्या ठिकाणी सध्या बाळासाहेब आंबेडकर आले, आम्हाला धीर दिला, आमच्या समाजातील माता भगिनींना धीर दिला आणि गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या आंदोलनामध्ये मी संपूर्णपणे ठाम पाठीशी आहे असं बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मतविभागाला ती मग आता समाधान ठरवायचं आहे.
खरं तर आता पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांना देखील मराठा समाजाचे कार्यकर्ते बऱ्याच गावामध्ये त्यांना देखील अडवलं गेले, त्या संदर्भात नेमकं काय?
ठीक आहे, बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीवर आमचा रोष आहे. भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवा आरक्षण दिलं आहे की जात म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहेत, पण ज्या पद्धतीनं आम्हाला भारतीय जनता पार्टीने फसवलं आहे, 16% आरक्षण फडणवीसांनी दिलं ते कोटा टिकलं नाही, आता 10% आरक्षण आता आम्हाला दिलं आहे ते सुद्धा टिकतं का नाही टिकतं हे आम्हाला माहीत नाही. पण नुसतं भारतीय जनता पार्टीवरच नाही तर समाज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसवर सुद्धा नाराज आहे. कारण गेल्या 40 वर्षामध्ये आमच्या नोंदी असूनसुद्धा आम्हाला मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाही आणि ते न मिळाल्यामुळं आमच्या मुलाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आम्हाला ओबीसी प्रमाण आम्हाला त्या ठिकाणी सवलती मिळाल्या नाहीत. त्या मिळाल्या असत्या तर आमच्या सुद्धा समाजाचा सर्वांगीण विकास झाला असता. म्हणून ज्या पद्धतीनं भाजपवाले जेवढे जबाबदार आहेत मराठा आरक्षण देण्यात, तेवढे जबाबदार हे महाविकास आघाडीतले शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पक्षसुद्धा जबाबदार आहे.
खरं तर जे महायुतीचे जे नेते आहेत महायुतीमध्ये ते असं म्हणतात की सगळे सोयऱ्या संदर्भात देखील पुढल्या काही कार्यकाळामध्ये निर्णय घेतला जाईल असं देखील त्यांचं मत आहे.
नुसत्या वल्गना करायचा अर्थ नाही. सगळ्या सोयऱ्यासाठी जरांगे पाटील मुंबईला चालले होते, त्या ठिकाणी सगळ्या स्वरात तुम्ही GR दिला नाही. आमची एकच मागणी आहे, मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत, त्यामुळं आम्हाला मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. ह्या जरांगे पाटलाच्या भूमिकेशी माझं समर्थन आहे.
खरं तर आता कोणतं विजन असणार आहे, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर जाणार आहे?
या मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाच्या 15 वर्षापासून ज्यांना झुलवत ठेवलं या महाविकास आघाडी आणि महायुतीने, त्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, पण त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं कोर्टाने मान्य केलेलं जे 5% आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी सुद्धा या दोन्ही पक्षांनी केलेली नाही, महायुतीने नाही, महाविकास आघाडी नाही. पण या तिन्ही समाजाच्या प्रश्नाच्या सोबतच या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी जी चालना देणारी जी भूमिका आहे, बीड नगर परत रेल्वे मार्ग सुरू झाली पाहिजे, धुळे सोलापूर मार्ग सुरू झाला पाहिजे. जोपर्यंत दळणवळणाची दळणवळण साधनं या जिल्ह्यामध्ये येत नाहीत तोपर्यंत मोठमोठे प्रोजेक्ट, मोठमोठे उद्योग उभारले जात नाहीत आणि जोपर्यंत उद्योग उभारले जात नाहीत तोपर्यंत या जिल्ह्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या तरुणांना हाताला काम मिळणार नाही. म्हणून माझं सर्वप्रथम आहे या बीड जिल्ह्यात रेल्वे आली पाहिजे, मोठा प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे.
खरं तर जे भाजप नेते जे आहेत, पंकजा मुंडे असो किंवा प्रीतम मुंडे असो, त्या दोन्ही पण नेत्या म्हणतात की आम्ही रेल्वेच्या कामाला गती दिली.
अहो, 261 किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे आणि या जिल्ह्याच्या खासदाराची चावी मुंडे घराण्याकडे आहे 2009 पासून. मग तुम्ही 15 वर्षामध्ये काय केलं? 15 वर्षामध्ये फक्त काय 15-15 किलोमीटर रेल्वे आली का? 20-20 किलोमीटर रेल्वे आली का फक्त? म्हणजे फक्त 261 किलोमीटरपैकी फक्त 61 किलोमीटरचं काम झालं आहे आणि त्याच कामाचं 2-2 वेळेस उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या गतीने जर झालं तर कमीत कमी अजून 20 ते 25 वर्ष परळीपर्यंत रेल्वे येणार नाही.
खरं तर पंकजा मुंडे जे आता उमेदवार आहेत ते म्हणतात मी ग्रामविकास मंत्री असताना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना विमा वगैरे दिला.
आता पीक विमा हा शेतकऱ्याचा हक्काचा आहे, देणं हे कोणाच्या हातात नसतं. पीक विमा शेतकऱ्याने भरला त्यावेळेस निसर्गाची कृपा झाली त्यावेळेस आम्हाला मिळणारच आहे ना. तुम्ही देणार आहे कोण? पंकजा तर म्हणाला की मी सुशिक्षित बेरोजगारांना 10,000 रुपये काम देणार आहे. तुम्ही जर बघितलं एका साखर कारखान्यामध्ये 2,500 टनाचा जर कारखाना चालवला व्यवस्थित तर त्या परिसरातील त्या कार्यक्षेत्रामधील 25,000 लोकांना काम मिळतं. मग ते ट्रॅक्टरवर असतील, ऊसतोड कामगार असतील, ड्रायव्हर असतील, ट्रॅक्टर दुरुस्त करणारे असतील, त्याचबरोबर शेतकरी असतील, हॉटेल चालक असतील, या सर्व उद्योग व्यवसायांच्या माध्यमातून 25,000 लोकांना त्या ठिकाणी काम मिळतं. पण दुर्दैवानं या महायुतीच्या लोकांनी 3 कारखाने बंद पाडले.
बैद्यनाथ बंद पडला, पनगेश्वर बंद पडला, आंबेजोगाई बंद पडला आणि इकडे मात्र उलट आहे या महाविकास आघाडीकडं. यांनी कारखाने सुरू केले, यांनी कारखाना सुरू केला, पण यांचा 14.5ची रिकव्हरी फक्त 10 दाखवली आणि वरची साखर लाटण्याचं काम या सोनवणे नावाच्या उमेदवारांनी केलेलं आहे. आणि मग 2,500 टनाचा कारखाना इतक्या वर्षात 8,000 टनाचा कारखाना, चार चार कारखाने झाले, परत दुसरा कारखाना वार्षिक झाला. म्हणजे गेटक्यांच्या बाहेर ऊस आणा, स्वस्तात ऊस आणायचा आणि सांगायचं मी 2700 रुपये भाव दिला. अरे बाबा, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3,500 ऊस टनाला भाव आहे, पश्चिम महाराष्ट्रात ऊसाला भाव. मग तिथला ऊस वेगळा आणि इथला ऊस काय वेगळा आहे का? मग इथला का इथं का 2700 रुपये भाव देत देत तुम्ही देतात? म्हणजे फक्त थापा मारणारा का कार्यक्रम हे सगळे प्रस्थापित आहेत. हे फक्त निवडणूक आली की जनतेला काय तर भुलवायचं, काय तर आश्वासनं घेऊन पुढे यायचं, अशा प्रकारे यांचं हे काम आहे.
खरं तर आता अशोक हिंगे साहेब हे वंचितकडून कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत यावर देखील प्रश्न आहे. कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार?
25 एप्रिल रोजी या ठिकाणी सध्या बाळासाहेब आंबेडकर प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, प्रदेश प्रवक्ते फारुखभाई अहमद यांच्या उपस्थितीमध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी मोठ्या कार्यकर्त्यासोबत या ठिकाणी जाऊन फॉर्म भरणार, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
खरं वंचितचे कार्यकर्ते आहेत, वंचितला मानणारा एक मोठा वर्ग जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो, त्यांना आव्हान काय असणार आहे किंवा त्यांना सांगणं काय असणार?
त्यांना आव्हान काय, ही निवडणूक अत्यंत सोपी आहे. जर कार्यकर्त्यांनी जर ठरवलं आपण आपलं गाव, आपल्या गावातले मतदान, आपलं गावातलं मतदान पूर्णपणे आपण एका साईडने वळवल्यानंतर मग आपण आपले मित्र, परिवार, नाते गोते करत असतो. या जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही प्रस्थापिताला ही जनता कंटाळलेली आहे आणि एक नवीन चेहऱ्याला ही जनता या ठिकाणी आसुसलेली आहे. विकासाची भूमिका माणसाला त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहे. या ठिकाणी एवढीच विनंती आहे की फक्त वंचितच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक आणि अंग झटकून या ठिकाणी 15 दिवस काम केलं तर निश्चितपणे हा माझा विजय निश्चित आहे, म्हणजे वंचितचा विजय निश्चित आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर वंचितचे नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोकजी हिंगे यांनी या दरम्यान प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या बीड जिल्ह्यातील नेमकं काय प्रतिक्रिया असणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर ससानेसोबत सूर्योदय मीडिया.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.